नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. पोलीस भरती नऊ हजार वन लाईनरच्या प्रश्न सिरीजमध्ये आज आपण भाग सोळा बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक चारशे एक्क्याऐंशी ते पाचशे वीसपर्यंतचे प्रश्न आहेत. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. बघा, चारशे एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न काय आहे? खालीपैकी कोणती संस्था मुलांच्या कल्याणासाठी काम करते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? युनि युनिसेफ. तर चारशे ब्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, वापरकर्ता आणि संगणक यांच्यातील इंटरफेस म्हणून कोण काम करतो? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? Operating system. Mudumalai राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर हे तामिळनाडू या राज्यामध्ये. के टू पर्वताची उंची किती आहे? तर आठ हजार सहाशे अकरा मीटर उंची के टू पर्वताची आहे. चारशे पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, नाटो संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ब्रुसेल्स, जे की बेल्जियम या देशाची राजधानी आहे. आणि बत्तीसावा नाटोचा सदस्य देश कोणता आहे? स्वीडन. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणती संस्था आरोग्याशी संबंधित आहे? तर जागतिक आरोग्य संघटना ही संस्था आरोग्याशी संबंधित आहे. कोणत्या वायूला हसविणारा वायू असे म्हणतात? तर नायट्रस ऑक्साईड या वायूला हसविणारा वायू असे म्हणतात. चारशे अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, भारताची पहिली स्वदेशी आण्विक पाणबुडी आहे कोणती? ती I N S Arihant. Jallianwala Bagh हत्याकांड का घडले? तर रौलेट कायद्याला विरोध झाल्यामुळे जालियनवाला बाग हत्याकांड घडले. चारशे नव्वद नंबरचा प्रश्न बघा, बनियाल पास कुठे आहे? तर हे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये. चारशे एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, अणुऊर्जा विभाग हा एक विभाग आहे जो थेट काम करतो. तर हा कुठं काम करतो? भारताच्या पंतप्रधानांच्या अधिपत्याखाली काम करतो. यू आकाराची दरी कोठे आढळते? तर ही हिमनदी क्षेत्रामध्ये यू आकाराची दरी आढळते. चारशे त्र्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, सीफोम कशापासून बनतो? तर वाऱ्याने बनतो. चारशे चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, एकोणतीस किमी उंचीपर्यंत पृथ्वीच्या वातावरणात किती टक्के भाग आढळतो? तर सत्त्याण्णव टक्के भाग आढळतो. बघा, चारशे पंच्याण्णव नंबरचा प्रश्न, हवा असताना हवेचा दाब केव्हा असतो? तर थंड आणि कोरडे. चारशे शहाण्णव नंबरचा प्रश्न बघा, अँटी सायक्लोनमध्ये हवेचा दाब कुठे जास्त असतो? तर मध्यभागी जास्त असतो. बेकिंग सोडाचे रासायनिक नाव काय आहे? बेकिंग सोड्याचे तर सोडियम बायकार्बोनेट, म्हणजे आपण जो खातो तो सोडा. गोबर गॅस प्लॉटमधून गोबर गॅस प्लॅन्टमधून काय तयार होते? तर मिथेन वायू तयार होते. बुध ग्रहाला सूर्याभोवती एकदा फिरायला किती दिवस लागतात? बुध ग्रहाला सूर्याभोवती एकदा फिरायला किती पृथ्वी दिवस लागतात? तर नव्वद दिवस लागतात.
पाचशे नंबरचा प्रश्न बघा, हिंदी महासागरात सागरी प्रवाहाची दिशा वर्षातून किती वेळा बदलते? तर दोनदा बदलते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली. शैवालच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर शरीरशास्त्र फायकोलॉजी म्हणतात. शैवाळाच्या शास्त्राला काय म्हणतात? फायकोलॉजी. पाचशे तीन नंबरचा प्रश्न बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर जिजाबाई हे होते. बघा, पाचशे चार नंबरचा प्रश्न, मग मोहम्मद इक्बाल यांचे सारे जहाँ से अच्छा हे गाणे कोणी तयार केले? तर पंडित रविशंकर यांनी तयार केले. जालियनवाला बाग हत्याकांड कधी झालं? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस या वर्षी झालं. अंदमान निकोबार अंदमान निकोबार बेटाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर सॅडल पीक हे सर्वोच्च शिखर आहे. शक संवत सुरू करणारा राजा कोण होता? तर कनिष्क होता. हा एक भारतीय राष्ट्रीय दिनदर्शिका आहे जो इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये सुरू झाला आणि भारत सरकारने एकोणीसशे सत्तावन्नमध्ये अधिकृतपणे स्वीकारला. दक्षिण भारतात प्रथम मंदिर निर्मिती कोणी केली? तर पल्लव राजांनी केली. हडप्पा संस्कृतीचा प्रमुख धंदा कोणता होता? तर व्यापार होता. थरचे वाळवंट कोणत्या राज्यात आहे? तर हे राजस्थानमध्ये. जैवविविधतेसाठी प्रसिद्ध असलेले सिलिगुडी कॉरिडॉर कुठे आहे? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. राज्यघटनेत पंचायत राज कोणत्या भागात आहे? तर भाग नऊमध्ये. पाचशे तेरा नंबरचा प्रश्न बघा, भारत हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे हे कुठे नमूद केले आहे? तर हे उद्देश पत्रिकेत नमूद केले आहे, उद्देशिका. बघा, पाचशे चौदा नंबरचा प्रश्न, आपत्कालीन कलमे किती आहेत? तर मित्रांनो, आपत्कालीन कलमे तीन आहेत. कोणकोणते? तीनशे बावन्न जे की राष्ट्रीय आणीबाणी आहे, तीनशे छप्पन जे की राज्य आणीबाणी आहे, त्यालाच आपण घटनात्मक आणीबाणी म्हणतो. तीनशे साठ जे कलम आहे ते आर्थिक आणीबाणी आहे, जे की आत्तापर्यंत लागू झालेली नाही आहे कधी. पाचशे पंधरा नंबरचा प्रश्न बघा, मूळ राज्यघटनेमध्ये किती कलमे होती? तर तीनशे पंच्याण्णव कलमे होती. भारतीय राज्यघटना कोणत्या देशाच्या घटनेवर आधारित आहे? तर ब्रिटनच्या घटनेवर आधारित आहे. भारतातील पहिला पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? तर एकोणीसशे एकावन्नमध्ये सुरू झाली. भारताचा रिझर्व्ह बँक भारताची रिझर्व्ह बँक कधी स्थापन झाली? एक एप एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस या वर्षी स्थापन झाली. जी एस टी म्हणजे काय? तर गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, माल व सेवा कर. बघा, शेवटचा प्रश्न बघा, पाचशे वीस नंबरचा, न्यूनतम आधारभूत किंमत एम एस पी कोण घोषित करते? तर केंद्र सरकारच्या शिफारशीवर या किमती घोषित होत असतात. बघा मित्रांनो, आजच्या ह्या लेक्चरमधील प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.